हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? <clears throat> तर मी शुभांगी स्वागत करते तुम्हा सगळ्यांचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर सगळ्यात अगोदर तर पहिल्यांदा तुम्हा सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप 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 मनापासून शुभेच्छा. आणि दुसरं म्हणजे की आज आहे वुमन्स डे, तर जागतिक महिला दिनानिमित्त तुम्हा सर्वांना खूप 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 मनापासून शुभेच्छा. तर आजचा दिवस बघा बरं किती सुंदर आहे, किती छान आहे, कारण आज महाशिवरात्री पण आहे आणि आज जागतिक महिला दिन पण आहे. म्हणजे की स्त्रीला एक देवीचं रूप म्हणजे आदिशक्ती तूच असं रूप, एक देवीचं रूप मानलं जातं. आणि आपल्यामध्ये किती शक्ती असते हे देवालाही माहिती आहे की आपण जर एखादी गोष्ट ठरवली तर आपण ती साध्य करतोच. तर आजचा व्हिडिओ मॉर्निंग व्हिडिओ आहे, जे की एका म्हणजे माझी एक सबस्क्रायबर आहे त्यांच्या कमेंटनुसार की त्या माझं डेली ब्लॉग बघतात आणि मला कमेंट करतात. तर खरंच मला खूप भारी वाटते की हळूहळू माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत आहेत, तुम्ही माझे व्हिडिओ बघायला पसंत करताय, मला खरंच खूप छान वाटतंय. म्हणूनच आज मी मॉर्निंगचा डेली ब्लॉग तुमच्याशी शेअर करते. तर सकाळी 6:30ला माझं मॉर्निंग होतं आणि मग त्याच्यानंतर मी नेहमीप्रमाणे सकाळची उठून कामं करते, जे की उठल्यानंतर अगोदर आज मी काय केलं, घरं झाडले आणि फरशी पुसून घेतली. पहिल्यांदा किचन वगैरे पुसलं, दार पुसून घेतलं, कारण मी आंघोळ केल्यानंतर पहिल्यांदा देवपूजाच करून घेते, कारण देवपूजा केल्यानंतर खूप छान वाटतं, घरामध्ये प्रसन्न वाटतं. तर तुम्ही बघताय माझी देवपूजा चालू आहे आणि आज देवपूजा करत करत मी तुमच्याशी थोड्याशा गप्पा मारणार आहे, कारण आज जागतिक महिला दिन आहे आणि आज म्हणजे की आज आपला दिवस आहे की आपण स्वतःचा कधी विचार करतो का आपल्या म्हणजे घरच्यांपुढे, म्हणजे आपण आपल्या संसारामध्ये स्वतःला इतकं गुंतवून घेतो की आपले मिस्टर, आपली मुलं बाळं, आपले घरातले, म्हणजे आपलं काय जे जगणं असतं ना ते फक्त घरच्यांसाठीच असतं. आपण स्वतःसाठी अजिबात स्वतःचा कुठेहीच विचार करत नाही. त्याच्यासाठीच आजचा दिवस आहे की तुम्ही स्वतःचा विचार करा. आपण आपलं पण काहीतरी ध्येय असायला पाहिजे ना, आपण पण काहीतरी ठरवायला पाहिजे आपल्या आयुष्यामध्ये, आपण पण काहीतरी म्हणजे करायला पाहिजे असं वाटत नाही का हो तुम्हाला? म्हणजे बघा ना, मी एक 2 महिन्याखाली, म्हणजे 2 महिनेच होतील आता, म्हणजे मी यूट्यूबचं चॅनेल सुरू केले आणि व्लॉगिंग सुरू केले. तर माझा सब्जेक्ट म्हणजे माझा विषय हा आहे की मी म्हणजे ब्युटी पार्लरचं तर माझं घरी करतेच आहे. मी एक ब्युटिशियन आहे. माझं मेकअपचं, मेहंदीचं पूर्ण सगळे क्लासेस म्हणजे मी माझं झालेलं आहे. मी लग्न झाल्या झाल्या लगेच त्याचा कोर्स केला होता. तर आता 7 वर्ष होतील मला ह्याच्यामध्ये, त्याच्यामुळे भरपूर एक्सपिरियन्स आहे. तर तो तर सब्जेक्ट आहेच माझा. तर मी असा विचार केला की ब्लॉगिंग पण आपण करून पाहावं, आपले व्हिडिओज आवडत आहेत का पाहावं. तर माझे ब्लॉग खूप आवडायला लागलेत आणि खूप अशा काही ज्या ताई आहेत की ज्या मला कमेंट करतात छान छान, आणि मला त्यांच्या कमेंट खरंच खूप आवडतात, कारण त्या पॉझिटिव्ह म्हणजे त्यांच्यामुळे मला सपोर्ट मिळतो आहे खरं तर. आणि असेच माझे अजून मला नवीन काय करता येईल याचा मी विचार करते. तर हे असं काहीतरी ठरवलेलं आहे मी आणि ते साध्य करायचा प्रयत्न करते. आणि माझं कसं आहे ना की मी एखादी गोष्ट जर ठरवली तर ती जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत मी त्या गोष्टीचा म्हणजे थोडक्यात काही पिछा सोडतच नाही. तर आवड आहे मला या सगळ्या गोष्टींची आणि छोटासा प्रयत्न करते. तर बघूया, म्हणजे शेवटी कसं आहे, सगळं देवांवरती सोडून नाही चालत, काही आपल्यालाही कष्ट करावेच लागतात आणि कष्ट केल्याशिवाय जे कष्टाचं फळ मिळतं तर त्याचंही छान म्हणजे आनंद शेवटी ज्यावेळेस आपण कष्ट करतो त्यावेळेसच मिळतो. तर तुम्ही बघू शकताय माझी देवपूजा चालू आहे. आणि दुसरा विषय म्हणजे की आता हळूहळू सबस्क्रायबर वाढत आहेत. एक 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 सबस्क्रायबर, म्हणजे एक जरी सबस्क्रायबर वाढला ना तरी मला खूप भारी वाटतं, कारण असं वाटतं की अरे हां, म्हणजे आपले व्हिडिओज आवडत आहेत, म्हणजे सबस्क्राईब करतायत. कारण सबस्क्राईब तेव्हाच केलं जातं की ज्यावेळेस आपण त्यांच्या मनामध्ये घर करतो, की त्यांना अरे वाटतं हां म्हणजे ही काहीतरी करते असं ज्यावेळेस वाटतं त्यावेळेसच सबस्क्रायबर वाढतात. तर हळूहळू का होईना एक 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 पायरी मी वर चढते आणि मला खरंच खूप छान वाटतंय. खरं तर या गोष्टीसाठी मी तुम्हा सगळ्यांची आभारी आहे आणि तुम्ही माझे व्हिडिओज बघता ह्याच्यासाठी पण मी खरीच तुमची आभारी आहे. तर हे माझ्या मनातलं आज मला तुम्हाला बोलायचं होतं, त्याच्यामुळे मग मी आज विचार केला की आजचा दिवस खूपच छान आहे आणि तुमच्याशी थोडंसं बोलावं. तर आज सकाळी सकाळी मी ज्यावेळेस म्हणजे फोन पाहिला त्यावेळेस मी एक कविता वाचली. मला ती कविता खूप छान वाटली. ती तुमच्याशी तुम्हाला अगोदर म्हणजे बोलून दाखवते की आदिशक्ती तू, प्रभूची भक्ती तू, झाशीची राणी तू, मावळ्यांची भवानी तू, प्रयत्नांना लाभलेली उन्नती तू, आजच्या युगाची प्रगती तू.
कलेवलम्ब्य लम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिका.
देवपूजा झाल्यानंतर नेहमीप्रमाणे दार तर मी अगोदरच पुसून घेतलेलं होतं, कारण आज मी काय केलं, आंघोळीच्या अगोदरच दार वगैरे पुसून घेतलं, फरशी पुसून घेतली होती. तर मग म्हणलं छोटीशी रांगोळी काढावी. काल मी तुळशीबागेतून लक्ष्मीची पावले आणली होती, तर आज मी त्याचा वापर करून उंबऱ्यावरती तुळशी अगोदर लक्ष्मीची पावली काढली आणि मग नंतर खाली छोटीशी रांगोळी काढली. तर तुम्ही बघा, ज्यावेळेस आपण सकाळचं सकाळचं हे सगळं काम करतो ना, तर घर एकदम प्रसन्न राहतं आणि घरामध्येही छान वाटतं. तर बघा, मी अशी रांगोळी काढले, खूप सुंदर वाटत होती रांगोळी. तर मग हे सगळे कामं होईपर्यंत नंतर वेळ होतो की मिस्टरांचा डब्बा बनवायचा, त्यांच्यासाठी काहीतरी भाजी किंवा असं काहीतरी बनवायचं असतं. तर मग आज उपवास होता ना, त्याच्यामुळे आज काय भाकरी भाजीचा काही बेत नव्हता. साबुदाणा रात्रीच भिजायला मी घातलेला होता. तर अगोदर मला तहान खूप लागली होती. मी आंघोळ केल्या केल्या अगोदर पाणी पिते, थोडंसं पाणी कोमट करून अगोदर एक ग्लास पाणी पित असते आणि मग पाणी पिल्यानंतर मी लागले म्हणजे खिचडी वगैरे बनवायची तयारी सुरू केली मी त्यांच्यापुरतीच.
तर ही अशी साबुदाण्याची खिचडी मी बनवली आणि मग त्यांना पण थोडीशी दिली खायला. तर दही, नंतर शेंगदाणे, साबुदाण्याची खिचडी आणि त्याच्यासोबत द्राक्षे पण होते. तर मग ही सगळी कामं झाल्यानंतर आम्ही गेलो बाहेर मंदिरामध्ये, म्हणजे दुपारूनच निघालो आम्ही. माझे नंतर मी सगळे कामं आवरून घेतले, 12 झाले होते. मग दुपारी हा झोपला, मग हा झोपेतून उठल्यानंतर मी याला घेऊन
इकडून ये, इकडून ये. जय बाप्पा करा, जय बाप्पा करा, हात जोडा, हात जोडा. चल. इथं पाया पडा, पाया पडा, चला.
मंदिरातून घरी येईपर्यंत दिवस मावळला, कारण आम्ही मंदिरामध्ये खूप वेळ बसलो. कारण मी मंदिरामध्ये म्हणजे जातानाच म्हणजे महादेवाला तुपाचा दिवा वगैरे घेऊन गेलेले होते का, तिथं मी दिवा लावला होता. आम्ही श्लोकला घेऊन तिथे बसले, खूप छान वाटत होतं. आणि मग घरी परत संध्याकाळी मग देवाला दिवा लावला, तुळशीला उदबत्ती लावली आणि आजचा दिवस खूप छान गेला. मंदिरामध्ये मी भरपूर वेळ घालवला.
तर कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि हो, माझे अजून असे छान छान व्हिडिओज बघण्यासाठी चॅनेलला अगोदर सबस्क्राईब करा, म्हणजे माझे छान छान व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. नेहमी खुश राहा, आनंदी राहा आणि असेच माझे छान छान व्हिडिओज बघत राहा. तर बाय.